विद्यार्थ्यांना गणित विषयाची वाटत असलेली भीती दूर व्हावी यासाठी जालन्याच्या एका प्राध्यापकांनी गणेशोत्सवानिमित्त सोप्या आणि मनोरंजनात्मक स्वरूपात गणितीय प्रयोगशाळेच्या देखाव्याचं सादरीकरण केलं. श्रीकांत चिंचखेडकर असं या प्राध्यापकाचं नाव असून श्रीकांत यांनी संस्कृतीचा अद्भुत मेळ साधत गणिताची प्रयोगशाळा उभारली आहे. यासोबतच त्यांनी तामिळनाडूमधील सुप्रसिद्ध नामगिरी देवीचा देखावा देखील सादर केला. मागील 21 वर्षांपासून चिंचखेडकर अखंडपणे देखावे सादर करतात. टाकाऊ वस्तू आणि पर्यावरणपूरक साहित्यापासून निर्जीव देखावे सादर करण्याची परंपरा चिंचखेडकर आजही जपत आहेत.
हा, गणिताचा देखावा सादर करण्याचा उद्देश आहे की दरवर्षी गणेशोत्सवात मी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो, वेगवेगळे देखावे सादर करतो. यावर्षी गणितीय प्रयोगशाळा घेण्याचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांमध्ये सर्वात जास्त जे ती गणिताबद्दल भीती खूप असते आणि मग ती भीती दूर व्हावी आणि त्यांच्यामध्ये आवड निर्माण व्हावी, हा या प्रयोगामागील जो आहे तो उद्देश आहे. गणिताच्या प्रयोगशाळेमधून असा संदेश जाऊ शकतो की गणितसुद्धा आपण गंमतशीर पद्धतीने खेळल्या जाऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं कसं, आपला खेळ लक्षात राहतो. तुम्ही बघा, गाणी लक्षात राहतात कारण ते मनोरंजनात्मक असतात. गणित आपल्या लक्षात राहत नाही किंवा अभ्यास लक्षात राहत नाही कारण आपण तो मनोरंजनात्मक पद्धतीने करत नाही. मनोरंजनात्मक पद्धतीने माझा उद्देश जो आहे तो मनोरंजनात्मक पद्धतीने गणित आणण्याचा आहे, जेणेकरून मी इथे जे छोट्या छोट्या पद्धतीने तयार केले मल्टिप्लिकेशन वगैरे, तर हे छोट्या पद्धतीने करण्यात लहान मुलगा सुद्धा खेळता खेळता सहज त्याला त्यातली आवड निर्माण होते आणि आवड निर्माण झाली की मग मनुष्य अवघड गोष्टी सुद्धा सोडवू शकतो. शाळांना निमंत्रण गेलेलं आहे आणि दरवर्षी साधारण शाळा माझ्याकडे जवळपास 10-15 वर्षापासून 40-45 शाळा मिनिमम येतातच.
आणि पुढच्या वर्षी काय असू शकतो आता तुमचा विषय?
पुढच्या वर्षी आता या वर्षीचा एक हे बघायचं साधारणतः आणि त्यानंतर साधारण शैक्षणिकच घेण्याचा उद्देश आहे, परंतु एवढ्या लवकर की असं ठरवलं जात नाही. म्हणजे कला ही अशी असते की ती वेळेवरच सुचती बऱ्याच वेळा, त्यामुळे ते साधारण त्या 1.5-2 महिने अगोदरपर्यंत जो संकल्पना चांगली वाटेल, ज्यात समाज कुठेतरी हे होईल, अशा संकल्पना मी आजपर्यंत राबवल्या.
मला एक सांगा, आता नामगिरी देवीची मूर्ती सुद्धा यावर्षी बसवलेली आहे गणेशोत्सवामध्ये, काय नेमकं कारण आहे?
नामगिरी देवी जी आहे ती आपले जे रामानुजन म्हणून जे प्रख्यात गणितज्ञ आहे भारताचे, ज्यांचं जगभरात नाव गाजले, जवळपास 3000 प्रमेय त्यांच्या नावावर आहेत, तर ते त्यांची कुलदेवता आहे ती. आणि रामानुजन यांचा अशी श्रद्धा होती की म्हणजे त्यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवलेले आहे की ही नामगिरी देवी जी आहे ती मला रोज रात्री स्वप्नात यायची आणि मला प्रमेय समीकरणं जी आहे ती बरेचसे समजावून सांगायची आणि मग ते समीकरण मी जसेच्या तसे सकाळी उतरवायचे कागदावर. म्हणून मग एक गणेशोत्सव आहे, फक्त शैक्षणिक उद्देश ठेवण्यापेक्षा त्याला धार्मिक टचही देणं आवश्यक आहे, म्हणून मग नामगिरी देवीचा एक मूर्ती जी आहे ती इथे साकारलेली.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.